मराठा समाजाला राज्य सरकारने 10% आरक्षण लागू केल्यानंतरही मनोज जरांगे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. अशातच आजपासून त्यांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय मराठा समाजाच्या वतीने घेतलाय. मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता आहे. यावर उच्च न्यायालयाने येत्या 26 फेब्रुवारीपर्यंत मनोज जरांगे पाटील यांना भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिलेत. त्यात मराठा आंदोलन समिती प्रास्ताविक आंदोलन कसे करणार आहे, आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार आहेत का, राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी कोणाची, असा मुद्दा यात उपस्थित करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरुद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे काल सुनावणी झाली. यावेळी जरांगे यांच्यावर झालेल्या आरोपांबद्दलही युक्तिवाद करण्यात आलाय. मनोज जरांगे 26 फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं अशी मागणी आंदोलन करतायत. अशातच आजपासून राज्यभरात रास्ता रोको आणि आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासन आणि जनतेला धरणे योग्य नाही. कोर्टाच्या निर्देशानुसारच मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी असं सांगण्यात आले. Bureau report, Saprem Marathi.